ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा गांधी यांच्या तीस जानेवारी या पुण्यतिथीच्या दिवशी संपूर्ण देशभरात दारूची दुकानं बंद असतानाही नेमक्या याच दिवशी अवैधरित्या देशी विदेशी दारूची विक्री करणाऱ्या तरुणाला अटक करण्याची कारवाई उल्हासनगर क्राईम ब्रांचने केली आहे. सर्वत्र वाईन शॉप, देशी दारूची दुकानं बंद असताना अंबरनाथ गावातील दुर्गापाडा परिसरात एक इसम अवैधरित्या देशी विदेशी दारूच्या क्वार्टरची विक्री करत असल्याची गुप्त माहिती क्राईम ब्रांचचे पोलीस कॉन्स्टेबल रामदास उगले यांना मिळाली होती. उगले यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांना हा प्रकार सांगितल्यानंतर तात्काळ क्राईम ब्रांच ॲक्शन मोडवर आली. वेळ न लावता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Bande, head constable Sawant, Gawade, Wagh, Jadhav, police शिपाई शेरमाळे, थोरवे या पथकाने दुर्गापाडा येथील साबण फॅक्टरीजवळ छापा टाकला. तेव्हा चोवीस वर्षीय जगदीश नारायण सुर्वे हा तरुण अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री करत असल्याचं दिसताच त्याला ताब्यात घेऊन जवळपास चाळीस हजार रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूच्या क्वार्टरचे बॉक्स जप्त करण्यात आले. सदर मुद्देमालाचा पंचनामा करून आरोपी जगदीश सुर्वे याला पुढील तपासासाठी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या सुपूर्द करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांनी दिली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.